नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेमध्ये 1700 प्लस ज्या जागा निघालेल्या आहेत त्यामधील सगळ्यात महत्त्वाचं जे पद आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी असेल किंवा स्वच्छता निरीक्षक असेल, या दोन्ही पदाकरिता बऱ्याच विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला असेल. त्याची प्रतीक्षेमध्ये असाल तुम्ही की नेमका सिलेबस सुद्धा आलेला नाही किंवा परीक्षा नेमकी कधी होऊ शकते, तर त्याविषयी सुद्धा मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमामधून सांगणार आहे. तसेच आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्याकरिता आपल्याकडे वेगवेगळ्या बॅचेस ठाणे महानगरपालिकेकरिता MPW असेल, स्वच्छता निरीक्षकची असेल, ANM GNMची याच्या स्पेशल बॅचेस आपण घेत आहोत. रेग्युलर बॅच तर 2000 रुपयामध्ये देत आहोत आपण 6 मंथ करिता. तसेच पर्सनल गायडन्सची स्पेशल मेंटरशिप बॅच, जसं की यामध्ये सगळ्या विषयाच्या नोट्स घरपोच, दर 15 दिवसानंतर झूम मीटिंग असेल, 10 विद्यार्थ्यांमागे एक मेंटर असेल, त्यासोबतच तुमचे आठवड्यामध्ये 3 पेपर घेतले जातील, पेपरचं अनालिसिस सुद्धा त्या त्या दिवशी केलं जाणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओके, अकॅडमीचा नंबर आहे, व्हॉट्सअप किंवा कॉल केला तरी चालेल. तर आता जास्त वेळ न घेता तुमच्या मनामध्ये बऱ्याच दिवसापासून हा प्रश्न आहे की जाहिरात प्रसिद्ध होऊन 2 ते 3 महिन्याचा कालावधी झाला आहे, तरी सुद्धा एक्झाम बद्दल कोणतंही नोटिफिकेशन या ठिकाणी आलेलं नाही. तर आता बघा, 15 तारखेला निवडणूक आहेत, म्हणजे उद्याच मतदान आहे आणि 16 तारखेला निकाल आहे. त्यामुळे सध्या आता आचारसंहिता चालू होती महानगरपालिकेची, त्यामुळे सुद्धा त्यांचं कामाचा व्यत्यय असेल किंवा निवडणुका असल्या कारणाने कोणती एक्झाम घेण्यास सुद्धा प्रतिबंध त्या ठिकाणी केलेला असेल, तर येणाऱ्या मंथमध्ये म्हणजे फेब्रुवारीमध्ये ही एक्झाम 100% होणार आहे. फेब्रुवारी एंड बोलत आहे किंवा मग मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये, नाही तर अगोदर सिलेबस येईल. परंतु आतापर्यंत जे एक्झाम झालेल्या आहेत, नवी मुंबई असेल किंवा कल्याण डोंबिवलीची एक्झाम झालेली आहे, मीरा भाईंदरची सुद्धा झालेली आहे, तर एक ॲड आल्यानंतर 1 ते 1.5 महिन्यानंतर तुमचा सिलेबस डिक्लेअर होतो आणि त्यानंतर परीक्षा होत असते. तर तसंच या ठिकाणी सुद्धा होणार आहे. परंतु आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचं बघायचं आहे, टेक्निकल जो सब्जेक्ट आहे त्यामध्ये तुम्हाला 60 प्रश्न आहेत, 60 प्रश्न 120 गुण. ओके, तर याच्यामध्ये जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील तुम्हाला, तर त्या संदर्भात आपण माहिती बघूया. एकदा सिलेबस समजून घ्या तुम्ही की या ठिकाणी मराठी 10 प्रश्न 20 गुण देण्यात आलेले आहेत, इंग्लिशचे 10 प्रश्न 20 गुण, त्यानंतर सामान्य ज्ञान म्हणजे GK, यामध्ये इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना असेल, चालू घडामोडी आहे, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान याचे 10 प्रश्न 20 गुण आणि गणित आणि बौद्धिक चाचणी याचे सुद्धा 10 प्रश्न 20 गुणाकरिता विचारले जाणार आहेत. आणि तुमचा तांत्रिक घटक 60 प्रश्न असतील, कारण मागच्या परीक्षेच्या पॅटर्ननुसार, सिलेबसनुसार आपण हे अंदाज लावत आहे. ओके, हाच असणार आहे 60 प्रश्न 120 गुण, तर असं 100 प्रश्न 200 गुणांचा तुमचा पेपर असणार आहे. तर त्याकरिता आपल्याला अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, एकूण तुमचे जर बघायला गेलं आपण तर टॉपिक फक्त 10 आहेत. किती टॉपिक आहेत? 10, आणि त्याचे सब टॉपिक जे काय आहेत 8-9, म्हणजे टोटल जर सिलेबस बघितला आपण तर खूप मोठा नाहीये. यामध्ये एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन असेल, त्यानंतर लोकसंख्याशास्त्र सांख्यिकी आहे, त्यानंतर सार्वजनिक आरोग्य असतील, योजना असतील, vector borne, water borne disease असतील, हे सगळं आपल्याला अभ्यास जर करायचं म्हटलं तर टेक्निकलचा 1 ते 1.5 महिन्यामध्ये कंप्लीट होतो. बाकी मराठी इंग्लिश तर हे साईड बाय साईड आपल्याला त्या प्रत्येक दिवशी 1-1 तास त्याला द्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी 6 तासात जर अभ्यास करत असाल तर मला अपेक्षित म्हणजे माझं सांगणं आहे की तुम्ही 4 तास तांत्रिकला द्या आणि बाकी 2 तास तुमचं 2 तास कशाला द्यायचे आहेत, मराठी द्या, इंग्लिश किंवा प्रॅक्टिस करा, पेपर रिडिंग करा त्याला. कारण डेली जर तुम्ही एवढा अभ्यास करणं अपेक्षितच आहे, कारण तर जर कट ऑफ आपण बघितला तर 200 पैकी 180 185 पर्यंत जात आहे, तर आपण त्या स्पर्धेमध्ये टिकला पाहिजे. तर त्याकरिता आपल्याकडे 7000 MCQ, okay, टेक्निकलचे 7000 MCQचं बुक म्हणजे 5000 हे टॉपिक वाईज आहेत आणि 2000 मिक्स केलेले आहेत, ते सुद्धा अवेलेबल आहेत. मराठी इंग्लिशचं सुद्धा नोट्स, अपडेट नोट्स या ठिकाणी आपण देत आहोत. तर तुम्हाला या ठिकाणी जास्तीत जास्त जे फोकस आहे टेक्निकलवरती करायचं आहे. करंट रिलेटेड जर काही क्वेश्चन असतील, सध्या आता जनगणना टॉपिक आहे, नवीन जनगणना कधी होणार आहे किंवा कोणत्या राज्यापासून सुरुवात होणार आहे, कोण जनगणना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते, मागचं 2011च्या जनगणनेचा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे. ठीक आहे, घनकचरा व्यवस्थापन नियम असेल त्याच्यामध्ये काही चेंजेस झालेले आहेत का, किंवा नवीन योजनेचं काही अंमलबजावणी झालेली आहे का, लॉन्च झालेली आहे का, त्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी अभ्यासायच्या आहेत. तर तुम्ही जास्तीत जास्त 4 तास दिवसातले द्या टेक्निकलला. 60 पैकी तुम्हाला किमान बघा 60 प्रश्न आहेत तर त्यापैकी किमान 50 प्लस क्वेश्चन तुमचे या ठिकाणी बरोबर आले पाहिजेत, त्यावेळेसच तुम्हाला तुमचं नाव अंतिम निवड यादीमध्ये येऊ शकते. ठीक आहे, एवढंच मी तुम्हाला सांगेन. बाकी मग इकडे सांगितल्याप्रमाणे एक्झाम वगैरे फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये होण्याची शक्यता आहे, कारण की आता उद्याच्या निवडणुका संपतील, आचारसंहिता सुद्धा संपेल. तर त्यासोबतच आपल्याकडे या ठिकाणी रेग्युलर बॅच सुद्धा अवेलेबल आहेत आणि स्पेशल मेंटरशिप बॅच सुद्धा आहे. तर पर्सनल गायडन्सची बॅच सांगितली आणि रेग्युलर सुद्धा आता ऑफर आहे मकर संक्रांती निमित्त. तर 8010457760 हा नंबर आहे. यामध्ये तुम्हाला तांत्रिक विषय असेल सर्व विषयाचे लेक्चर बघायला मिळणार आहेत, ऑनलाईन लेक्चर असतील, live plus recorded video download करण्याची सुविधा असेल, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपण तुम्हाला अवेलेबल करून देणार आहोत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करून घेण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.
आवडला असेल तर नक्की लाईक करा, काही कमेंट असतील तर कमेंट करा, काही प्रश्न असतील तुमच्या मनामध्ये तर किंवा कॉलवरती विचारले तरी चालतील. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. Okay, thank you.